नमस्कार शेतकऱ्यांसाठी आता एक महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. तर महत्त्वाची बातमी म्हणजे की पहा, अजितदादा काय म्हणलेलं आहे. अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे अशी घोषणा केलेली आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा जो काय निर्णय आहे हे आम्ही घेण्यापासून या ठिकाणी वंचित राहिलो आहे. म्हणजे की या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, अजितदादांनी असे तपशील सांगितलेले आहे की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी करणार नाही. तर बघा, या ठिकाणी आता शेतकऱ्याला कर्जमाफी एक रुपये होणार नाही. त्यामुळे आता हा प्रश्न असा उभा झालेला आहे की नेमकं शेतकऱ्याला कर्जमाफी कधी होणार. तर बघा, या ठिकाणी लक्षात घ्या, अजितदादांनी असे म्हणले आहे, सगळी सोंग करता येतात, पैशाची सोंग करता येत नाही. त्यामुळे आता या ठिकाणी लक्षात घ्या, अजितदादा पवार यांनी असे भाषणामध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे शेतकऱ्यांना की 31 मार्चच्या आतमध्ये शेतकऱ्यांनी कर्ज भरून टाकावे, अन्यथा शेतकऱ्याला फिरून कधीही कर्ज दिले जाणार नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची आणि गंभीर बातमी आता बनलेली आहे की बघा, या ठिकाणी शेतकऱ्याला लवकरात लवकर या ठिकाणी कर्ज आता भरून टाकायचे आहे. अन्यथा बघा, जर आता शेतकऱ्याने कर्ज भरले नाही तर शेतकऱ्याला इथून पुढे कर्ज मिळणे बंद होणार आहे. तर बघा, माहिती म्हणजे निवडणुकी अगोदर या ठिकाणी महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी शेतकऱ्याला असे आश्वासन दिले होते की शेतकऱ्याची या ठिकाणी आमचं सरकार पुनर्स्थापन झाल्यावर आम्ही शेतकऱ्याला या ठिकाणी कर्जमाफी करणार आणि शेतकऱ्याचा या ठिकाणी सातबारा कोरा करणार. परंतु या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, आता नेमकं झालेलं काय आहे, हे जे काय सरकार आहे हे सरकार पुन्हा स्थापन झालेलं आहे, पुन्हा सत्तेवर आलेलं आहे. परंतु बघा, या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, शेतकऱ्याचा जो काय कर्जमाफीचा निर्णय आहे याबद्दल या ठिकाणी सरकार काही पाऊल उचलणार नाही. तर बघा, या ठिकाणी आता शेतकऱ्याला या ठिकाणी कर्जमाफी होणार नाही असे स्पष्टपणे अजितदादा पवार यांनी सांगितलेले आहे. म्हणजे की लक्षामध्ये घ्या, आता शेतकऱ्याला कर्जमाफी मिळणार नाही. तर जे काय सरकारने आश्वासन दिलेलं होतं की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी लवकरात लवकर या ठिकाणी करणार आहोत आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर या ठिकाणी काम चालू आहे. परंतु या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, जेव्हापासून अजितदादा पवार यांनी या ठिकाणी त्यांच्या भाषणामध्ये सांगितले की शेतकऱ्यांनी लवकरात लवकर 31 मार्चच्या आतमध्ये कर्ज भरून टाकावे, अन्यथा शेतकऱ्याला पुन्हा कर्ज मिळणार नाही अशी या ठिकाणी अजितदादा पवार यांनी घोषणा केलेली आहे. तर बघा, जे काय सरकारने आश्वासन दिले होते तर हे सरकारने खोटं आश्वासन दिलेलं आहे. सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यासाठी सरकारकडे पैसे नाही, त्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफी होणार नाही. तर बघा, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, ही आहे माहिती की आता शेतकऱ्याला लवकरात लवकर 31 मार्चच्या अगोदर या ठिकाणी कर्ज भरून टाकावे, नाहीतर या ठिकाणी शेतकऱ्याला फिरून कर्ज मिळणार नाही. ही स्पष्टपणे या ठिकाणी अजितदादा पवार यांनी या ठिकाणी माहिती दिली आहे आणि त्यांनी या ठिकाणी भाषणामध्ये स्पष्टपणे या ठिकाणी सांगितले आहे. तर बघा, ह्या सरकारने नीट केलं आहे की नाही शेतकऱ्यांना असं या ठिकाणी घोषणा देऊन अजितदादा पवारने या ठिकाणी घोषणा देऊन ठीक केले आहे की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा की या ठिकाणी शेतकऱ्याला ह्या सरकारने फसवले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. शेतकऱ्याला लवकरात लवकर या ठिकाणी कर्ज भरून टाकावे अशी या ठिकाणी अजित पवारांनी घोषणा केलेली आहे. तर ही होती आजची लेटेस्ट न्यूज. धन्यवाद.